नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन या सदरामध्ये मी आज आपल्यासमोर सावलीची सोबत या कादंबरीचं वाचन करत आहे. प्रकरण चौथे, सावलीची सोबत. सखे, ते 10वीचं वर्ष, बोर्डाची परीक्षा, अभ्यास तरी कुठे केलेला? करणं शक्य होतं का? अगं समोर पुस्तक घेऊन मी फक्त पानं उलटायचे. डोक्यात काय शिरत नव्हतं, लक्षात काय राहत नव्हतं. तशात त्यांना मला स्थळ आल्याचं कळलेलं, त्यामुळं तर ते जास्तच बिथरलेले. तुझा निर्णय लवकर सांग म्हणून सारखे निरोप देऊ लागले. शेवटी मी कळवलं, 10वीची परीक्षा झाल्याखेरीज मी घरी सांगण्याचं धाडस करणार नाही, नाहीतर मला घरचे परीक्षेला बसू देणार नाहीत. माझ्यावर प्रेम आहे ना असं तुम्ही म्हणता ना, मग एवढे उतावीळ का होता? माझी परीक्षा झाल्यावर तुमचे आई वडील भाऊ सर्वजण येऊन मला मागणी घालू देत, तेव्हा तर माझ्या घरची नाही म्हटली तर मी सर्वांसमक्ष त्यांना सांगेन. तुम्ही तयार नसाल ना तर माझी तयारी आहे, मी निर्णय घेतला आहे, तो तुम्हाला मान्यच करावा लागेल असं सांगेन. तुमचे भाऊ दुकानात बसून दादांना काय विचारतात? चार माणसं घेऊन रीतीप्रमाणे माझ्या घरी येऊन त्यांनी विचारावं असं त्यांना का वाटत नाही? तुम्ही हिंमत करून का घरी सांगत नाही? किती झालं तरी अहो मी मुलगी आहे, डायरेक्ट एवढं धाडस माझ्यानं होणार नाही. तुम्हाला तुमचा निर्णय घ्यावा लागेल, माझा निर्णय आहेच. ते धाडस तुमच्यात नसेल तर मी सांगते तोपर्यंत तुम्हाला वाट पाहावीच लागेल. तुम्ही एकसारखे निरोप देऊ नका, माझ्या अभ्यासावर परिणाम होतोय. सांग ना, सांग ना सखी, मग मी काय करू? मग मी खंबीरपणे त्यांना मित्राजवळून हे सारे निर्णायकपणे सांगून टाकलं आणि माझ्या मनावर संयम ठेवून मी अभ्यासाला लागले. परीक्षेची वाट पाहू लागले. कशाची परीक्षा घेऊन बसले सखे? नेमकं त्या वर्षी काय झालं माहीत आहे? शिक्षकांचा संप झाला. संप आज मिटेल उद्या मिटेल असं करता करता 54 दिवस संप लांबला.
तितक्या दिवस परीक्षा पुढे ढकलली गेली. मे महिन्यात दुसऱ्या आठवड्यात परीक्षा असल्याचं शाळेनं जाहीर केलं. खरं तर संप माझ्या पथ्यावर पडला. मला मधल्या काळात अभ्यास करायला वेळ असूनही वेळ मिळाला नव्हता. मी त्या मधल्या काळात अभ्यास केला. पास होण्याची आशा आता तग धरून होती. परीक्षा 2 दिवसावर आली आणि एक दुःखद बातमी माझ्या कानावर आली. त्यांचे दुकानदार भाऊ अचानक वारले. मला धक्का बसला. मी सयाजी करवी एवढ्या धाडसानं त्या निर्णय घेण्याचं सांगितलं होतं. त्याचं कारण मला दुकानदार काकांचा फार मोठा आधार होता. मधल्या काळात मी जेव्हा त्यांच्याशी बोलणं टाळलेलं तेव्हा मी दुकानात गेल्यावर ते मला म्हणाले, तू माझ्याबरोबर का बोलत नाहीस आणि त्याच्याबरोबरही का बोलत नाहीस? तो वेड्यासारखा करतोय. तू त्याला टाळू नकोस. तुला कोणी काही म्हणणार नाही. हे बघ, मी तुझ्या पाठीशी आहे. त्या वयातही त्यांचा हेतू मला कळला. मला त्यांचा आधार वाटला. मग मी त्यांना म्हणाले, हे बघा काका, त्यांचं वागणं मला पसंत नाही. शाळेच्या गेटपर्यंत सोबत करणं, वाटेत अडवून बोलावणं आणि बोलणं, नाही थांबलं तर चिडणं, काहीतरी निमित्त काढून या गल्लीतून त्या गल्लीतून जाता जाता तासन तास गल्लीच्या तोंडी उभं राहणं, हे तुम्हाला कसं दिसतं? मलाही गल्लीतील माणसं काय म्हणतील? घरी अजून कळलेलं नाही, कळलं तर काय म्हणतील? मला ठार मारून नदीत टाकतील काका. 10वीच्या परीक्षा झाल्यावर तुम्ही चाली रीतीप्रमाणे या आणि माझ्या घरची सगळी असताना त्यांच्यासमोर मागणी घाला. मला मागणी घातल्यानंतर बघू काय होतंय ते. आमच्या दादांचा विरोध आहे, तुम्हाला माहीत आहे. मग मीच माझा निर्णय त्यावेळी सांगेन, तेव्हा कळेल. म्हणून मी त्यांच्याशी बोलत नाही आणि परीक्षा होईपर्यंत बोलणार बी नाही. सांगा त्यांना, तुम्ही तुमच्या भावाला सांगा बरं का आणखी एकदा, मी म्हणाले. असं माझं आणि त्यांचं बोलणं झालं होतं. मी त्यांच्या जीवावर बिनधास्त होते. पण सखे, नीत्यालाही पाहुलं नाही. नीती वाईट आहे ग. ती माझ्या काकांना घेऊन गेली. ते मला जीवनात उभे न करताच अकाली निघून गेले. आता माझं कसं होणार?
या काळजीत परीक्षेचा दिवस उगवला. परीक्षा गावापासून दूर गावी होती. प्रत्येकाच्या घरचं कोणी ना कोणी बरोबर असायचं. मुलीच्या बरोबर तर नक्कीच त्यांच्या घरचं माणूस कोणीतरी असणारच. परीक्षेचे ठिकाण तसं काही दूर नव्हतं, पण 5-7 किलोमीटर होतं. हे सर्व खरं आहे, परंतु माझ्याबरोबर माझ्या घरचं कोणीच येऊ शकत नव्हतं. सारी भावंड माझ्यापेक्षा लहान. आई वडील, दादा यांना कोणालाच शक्य नव्हतं. मी एसटीनं जायचं यायचं ठरवलं. परीक्षेच्या दिवशी स्टँडवर गेल्यावर कळलं, माझ्यासारख्या एसटीनं परीक्षेला जाणाऱ्या माझ्या काही मैत्रिणी होत्या. स्टँडवर सयाजी करवी निरोप आला, पेपर चांगला सोडव. मी परीक्षेला गेले. शांत चित्ताने पेपर लिहिला. त्याच दिवशी त्यांच्या भावाचा रक्षाविसर्जन कार्यक्रम होता. रक्षाविसर्जन होताच स्वारी परीक्षा केंद्रावर हजर. मी बोलत नव्हते, पण बोलणं भाग पडलं. आता या परक्या गावात बोलणं न बोलणं बरं दिसत नव्हतं. पेपर चांगला सोडवलास? मी होय म्हणाले. अचानक असं कसं घडलं हेच कळेना. दुसऱ्या दिवशी मला सयाजीने सांगितले, 4-5 दिवसापूर्वी दुकानदार आणि हे दोघं भाऊ दुकानात माझ्यासमीप बोलत होते. कोण विरोध करतोय ते बघूया. तो ठाम रामाजी झालं. त्यानं जेवढं ऐकलं तेवढं मला सांगितलं. मरणापूर्वी आपल्या भावाला काहीतरी कानमंत्र दिला होता हे नक्की. आणि त्या दिवसापासून ते उघड उघड माझ्याशी बोलू लागले. कोणालाच भीत नव्हते. तसे शरीरानं दुष्टपुष्ट, उंच, अंगापिडानं बळकट. पाहता क्षणी भीती वाटावी अशा उग्र नजरेनं पाहायचे. मी सोडलं तर सगळ्याशी आक्रमकतेचा पवित्रा, बेदरकार बेडर वागणं. आता त्यांना मी टाळू शकत नव्हते. दररोज परीक्षेच्या ठिकाणी हजर, बरोबरच असणार. अगदी परीक्षा हॉलपर्यंत बेंचवर बसून मगच वर्गाबाहेर जाणार. आता मी करू तरी काय आणि टाळू तरी कशी, अशी माझी अवस्था. अशा स्थितीत परीक्षा झाली. आता सुट्टी लागली. दर सुट्टीत मी मामाच्या गावी जायची, पण गेली 2 वर्षे गेले नव्हते. मन गुंतून पडलेलं, जाणंच शक्य नव्हतं. बरं, सुट्टी लागल्यामुळं शाळा बंद, मग घराबाहेर कशी पडणार आणि भेट तरी कशी होणार? घरात जीव गुदमरू लागला. आई म्हणायची, आता सुट्टी लागली या, स्वयंपाक पाणी शिक. उद्या लगीन झाल्यावर सासू माझ्या नावानं खडं फोडील. आईनं काय वळण लावले का नाही असं म्हणील.
मी स्वयंपाक करावा, निदान एका वेळचा तरी करावा, अशी माझ्या आईची इच्छा. माझं लक्ष चूल फुंकण्यात, पीठ मळण्यात कसं लागेल? मी त्यांना शोधण्यात, वाट पाहण्यात दिवस घालवू लागले. सैरभैर झाले, पण भेट होत नव्हती. सुट्टी लागून 4 दिवस झाले. मी दुकानचा बाजार आणायला पलीकडच्या दुकानात गेले, तर परत येताना बघितलं ते दुकानात शिरले. भाऊ वारल्यापासून तेच दुकानात बसत होते. झालं, मनासारखं जुळून आलं. दुसऱ्या दिवसापासून काहीतरी निमित्त काढून दुकानाकडे चकरा वाढत गेल्या. होय सखे, चकरा वाढतच गेल्या. पुढं तर हळूहळू दुकानाची वाट आता सोबतीची वाट वाटू लागली. सखे, महिने 2 महिने भुरकन उडून गेले हे कधी कळलंच नाही. हळूहळू निकालाची तारीख जवळ येऊ लागली. मी मात्र निकाल लागतोय या या विचारात अस्वस्थ होते. झोप लागेना. इंग्रजी आणि गणिताचा पेपर अवघड गेलेला. मी रात्रभर डोळ्यावर सम प्रश्न आणायचे. आपण लिहिलेल्या आणि सोडवलेल्या गणितांना किती मार्क पडतील याचा अंदाज करायचे. माझी बेरीज 30च व्हायची आणि काळजी वाढत जायची. त्या 8 दिवसात मला 4-5 वेळा मी नापास झाल्याची स्वप्ने पडली. सखे, मी खडबडून जागी व्हायची, झोपायची, पुन्हा जागी व्हायची, झोपच लागायची नाही. मी आईला तसं सांगितलं. आई म्हणाली, अभ्यास कर म्हणताना ध्यान दिलं नाही, पायाला भिंगरी बांधून गल्लीतनं हिंडत होतीस, मग कशी पास होशील? आईची भाषा बदलल्याची जाणीव मला झाली. नाकावर माशी बसू न घेणारे मी आईच्या बोलण्यानं काळजात चर झालं. आपण अपराधी, काय बोलणार? गप बसले आणि मला धोक्याची पहिली सूचना मिळाली होती. आता हळूहळू या बोलण्याची सवय लावून घेणं भाग होतं. मी 10वी पास होऊन D.Ed.चं ॲडमिशन पदरी पाडून घेण्यासाठी सारं काही सहन करीत होते, पण आता पास होते की नापास याचीच काळजी लागून राहिली होती. कधी कधी मैत्रिणी यायच्या, माझ्यासारखीच त्यांची अवस्था. पासिंगची कोणालाच खात्री नव्हती. मनावर दडपण वाढत होतं आणि दिवस सरत होते. निकालाचा दिवस उजाडला. रात्रभर मी झोपले नव्हते. सकाळी आवराआवर केली. शाळेत जायचं ठरविलं, पण धाडस होत नव्हतं. दुपार झाली. शाळेत निकाल आल्याचं कळलं. एक मन म्हणत होतं जाऊन बघावं, दुसरं मन म्हणत होतं जर नापास झालो असलो तर. साऱ्यांच्या नजरेत माझं प्रेम प्रकरण. प्रत्येकजण त्या नजरेनं माझ्याकडं बघत होता आणि आताही बघणार. जायलाच नको.
ठरवलं घरीच थांबायचं. 3:30 वाजले आणि मैत्रिणी आल्या आल्या त्या नाचतच. त्यांच्यासह मी पास झाले होते. मला 52% सखी मार्क मिळाले होते. मी देवाचे आभार मानले. मी माझ्या आजपर्यंतच्या आयुष्यात कधीच कोणाचं वाईट चिंतलं नव्हतं, कोणाचं मन दुखवेल असं वागलेही नव्हतं. प्रेम केलं ते मनापासून केलं. अजाणत्या वयात माझ्या न कळत मी प्रेमात पडले. पण आता मला चांगली समज आली होती. कसं कासेना मी एका दिव्यातून अडथळ्याची शर्यत जिंकली होती. आता मी त्या रात्री ठरवलं, D.Ed.चा फॉर्म भरायचा. ॲडमिशन मिळालं तर जरूर D.Ed करायचं, नाही मिळालं तर कॉलेजला जायचं. त्या दृष्टीने मी पावलं टाकायला सुरुवात केली. माझ्या मैत्रिणींनी कॉलेजला ॲडमिशन घेतलं. माझ्यासाठी त्यांनी ॲडमिशन फॉर्म आणला. मी रात्री आईचा विषय काढला. मला विचारायचं नाही, तुझ्या बापूंना विचार, ते जा म्हटले तर खुशाल जा. आईने एका घावात दोन तुकडे केले. कॉलेजला जाण्याची वडील परवानगी देईनात. मी दादांना आणि धाकट्या चुलत्यांना विचारावं म्हटलं तरी धाडस होईना. माझ्या वागण्यातील बदल त्यांना जाणवला होता. हे मला त्यांच्या अंतर ठेवून वागण्यामुळं कळलं होतं. माझी वंदना तसं काही गैर वागणार नाही याची माझ्या दादांना खात्री होती, पण तरी ते साशंक होते. माझी आई आणि आमचे बापू माझी नको तितकी काळजी करीत होते. अलीकडे त्यांच्या चेहऱ्यावर मला वेगळीच छटा दिसत होती. आपली मुलगी भविष्यात फार मोठं दुःख आपल्याला देऊन जाणार ही भीती वडिलांना वाटत होती. तसं त्यांनी आईजवळ बोलूनही दाखवलं. मी त्यांच्या दृष्टीनं घरात संकट झालेली. वेगळं राहिल्यामुळे ते दादाशी या गोष्टीवर उघडपणे बोलू शकत नव्हते. सदा न कदा स्वतःला कामात गुंतवून घ्यायचे, मूकपणे राबत राहायचे. मला सगळं कळत होतं, पण वळत नव्हतं. शेवटी माझा हट्टी स्वभाव उफाळून आला. कॉलेजला जाण्यास ते मी हटून बसले, पण त्या दोघांच्यावर आता त्याचा काही परिणाम झाला नाही. एक महिनाभर मी घरातून बाहेर गेलेच नव्हते. पास झाले तर पुढील शिक्षण घ्यायचं या निर्णयाने मी माझा भूतकाळ पुसून टाकलेला आणि बोलणं, निरोप, पत्र हे सारं सारं बंद केलेलं. त्यांच्यापासून मी आता दूर गेलेले. पण घरच्यांचा विश्वास घसणं कसं शक्य आहे? कॉलेज सुरू होऊन 15 दिवस झाले. मैत्रिणी कॉलेजला जाऊ लागल्या. ॲडमिशन घे, सरांचाही निरोप आला. मैत्रिणी सांगून गेल्या, घरच्यांनी आपला हेका सोडला नाही. शेवटी मी मैत्रिणींना सरांना घरी येऊन सांगायला सांग असा निरोप दिला. सरांनी सांगितलं तर आई बापू परवानगी देतील ही मला आशा होती. त्या रात्री घरी सर आले. मला खूप आनंद झाला. सरांनी आईला बापूंना खूप समजावून सांगितलं, धाकट्या चुलत्यांना सांगितलं, तर कोणी होकार द्यायला तयारच नाहीत. सरांचा नाही झाला. सर जायला निघाले. मी सरांना पोचवण्याचं निमित्त काढून अंगणात आले. मी सरांना हळूच म्हटलं, सर, या वाड्यात आमचे थोरले चुलते दादा आहेत, ते इथं राहतात, त्यांची मी खूप लाडकी आहे, माझ्यावर त्यांचा खूप जीव आहे. तुम्ही त्यांना समजावून सांगा. त्यांनी होकार दिला तर घरात मला कोणीच विरोध करणार नाही. होय सर, आमच्या दादांच्या शब्दाबाहेर कोणीच जात नाही. तुम्ही या, चला पुढं, सांगा त्यांना. मी सरांना घेऊन घरी घेऊन आले. सर चटकन वळले आणि म्हणाले, वंदना, हे अगोदर नाही का सांगायचं मला, चल. मी नको सर, तुम्हीच जावा. मी तुळशीच्या कट्ट्यावर एकटीच धडपडत्या काळजानं बसले. सर वाड्यात गेले. दादांशी खूप गप्पा मारल्या. माझ्याबद्दल खूप खूप काही चांगले सांगितले. शेवटी दादांचं मन परिवर्तन करण्यात ते यशस्वी झाले. दादा सरांना पोचवायला वाड्याबाहेर आले. मी तुळशीजवळ होते, उठून उभी राहिले. दादा माझ्याकडे पाहत म्हणाले, वंदा, सर तुझ्याबद्दल एवढं सांगत्यात तर मग जा उद्यापासून तू कॉलेजला. माझा आनंद गगनात मावेना. आनंदानं नाचावंसं वाटू लागलं. मला कॉलेजला जायला मिळणार होतं. दादाने परवानगी दिल्यावर सर्वांचा विरोध मावळून गेला आणि दुसऱ्या दिवसापासून मी मैत्रिणीच्या बरोबर कॉलेजला जाऊ लागले. मी लहानपणापासून हट्टी, बेरड, जिद्दी आहे. होय, मी लहानपणापासून खूप हट्टी, बेडर, जिद्दी आहेच आणि तशी खूप हळवी आहे ग. मला कोणाला दुखावणं आणि दुखावलेलं जमत नाही. मी नाही कोणाला दुखावत, नाही कोणाला टोकून बोलत. तसं कोणी दुःखीही मला पाहवत नाही ग. माझं हळवं मन कोणाला कळलंच नाही. माझी वणखोर वृत्ती आणि बेडर वागणंच सगळ्यांच्या नजरेत आलं. आता खोल खोल मनात माझ्या कोणी डोकावलंच नाही. माझ्यातील ऊब कोणालाच मला देता आली नाही.
अगं सारेच अंतर ठेवून वागले माझ्याशी. फुल स्वतःसाठी उमलत नाही, सुगंध तर त्याच्यासाठी ठेवतच नाही. माझ्यातील सुगंधाची दानत सखे कोणालाच कळले नाही. पण आज मी निर्माल्य झाले तरी ती ऊब कोणाला कळली नाही, कोणालाच कळली नाही. तरी सखे, रानवाऱ्याची शपथ घेऊन तुला सांगते, मी जगणार आहे, मी जगणार आहे माझ्या सावलीसाठी. धन्यवाद.